मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle Kavitaमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर असो. मित्रांनो, आज जी कविता लिहिली थोडी खूप वेगळी कविता आहे. आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असतो आणि एखाद्या व्यक्तीवर प्रेम करताना त्या व्यक्तीला आपण काय सांगत असतो, शेवटच्या क्षणापर्यंत फक्त मी तुझाच आहे, तुझ्यावरच मी प्रेम करत आहे. ही जी कविता लिहिली मित्रांनो, मी तुझ्यावर प्रेम करतो हे तर आपण सहज बोलतो, पण आज जी मी कविता लिहिली आहे तुम्हाला माहिती आहे, एक वेगळ्या भाषेत असतं. मी तुझ्यावर प्रेम करतो, आय लव्ह you, त्याला आपण वन फोर थ्री पण आपण म्हणत असतो. पण त्याच्यासाठीच एक वेगळ्या फॉर्मेटमध्ये एक वेगळी कविता मी लिहिली आहे. आणि शेवट जो तुम्ही कवितेचा बघणार आहे, एक तुम्हाला एक मेसेज देणार आहे मी, खूप सुंदर मेसेज सगळ्यांना देणार आहे, आत्ताच्या टायमाला खूप गरजेचा आहे. तर त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेला मी सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे प्रवास इथपर्यंतचा. एकशे त्रेचाळीस किमीचा हा प्रवास आहे, तुझ्या प्रेमाचा हा ह्याची हाक बास आहे. आय लव्ह you बोलण्याचा हा प्रवास लांब वाटतो, जीभ वळतानाही घाम फुटतो. तुझ्या प्रेमाचा लावावा मला बाम, तूच माझ्या जीवनाचा टाइम बाम. एकशे त्रेचाळीसचा प्रवास माझ्यासाठी तो खास, खसखस असणारी माझ्यासाठी प्रवास खुशहाल. प्रवासात जाताना वाहत जातो मी, संगती असते तू, पास होतो परवाना, आणि तूच माझ्या दिलाची रवीना. रवीना माहित असेल मित्रांनो, रवीना टंडन, तूच माझ्या दिलाची रवीना. एकशे त्रेचाळीसचा वेग नाही तुझ्यासाठी fake, तूच माझ्या दिलाची स्पीड ब्रेक. तुझ्या मनाचा रस्ता एकशे त्रेचाळीसचा, त्याच्यावर लायसन गुमनाम असलेल्या माझ्या मनाला क्रॉसिंगचं हाय पण हाय पण किंवा नाही पण क्लिअर होऊ दे एकशे त्रेचाळीसचा पणा, आणि तू बसू दे माझ्या मना. गाडीवर चालताना घाला हेल्मेटचा वागा, गाडीवर चालताना घाला हेल्मेटचा वागा, आवरा तुमच्या जीवाच्या पारा, ऐंशी शंभरच्या स्पीडला तुम्ही नाही म्हणा, ऐंशी शंभरच्या स्पीडला तुम्ही नाही म्हणा. गाडी चालताना घाला हेल्मेटचा वागा, आव-, आवरा तुमच्या जीवाच्या पारा, शंभर ऐंशीच्या स्पीडला तुम्ही नाही म्हणा. आवारा असलेल्या मनगटाला तुम्ही आवरा, आवारा असलेल्या मनगटाला तुम्ही आवरा. आवडती व्यक्ती, आवडती व्यक्ती तुमची घरी घेरा घालत बसलीये देवाला, माझ्या मुलाला घरी सुखरूप तुम्ही आणा ना. एकशे त्रेचाळीसचा प्रवास सुखरूप जेव्हा तुमच्या जीवात असेल रुख रुख, तुमच्या प्रेमात, आपल्या प्रेमात एकशे त्रेचाळीसचा प्रवास आहे. आपल्या प्रेमात एकशे त्रेचाळीसचा प्रवासाचा वेग आहे. आणि प्रवासात जोपर्यंत मी जिवंत आहे, प्रवासात मी जोपर्यंत मी जिवंत आहे, मी साला फक्त तुझाच आहे, मी फक्त साला तुझाच आहे. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली? एखाद्या व्यक्तीवर आपण मित्रांनो प्रेम करत असतो, पण मला असं वाटतं मित्रांनो, आता सध्या पावसाचे दिवस चालू आहे, प्रत्येकाने गाडी हळू चालवायची मित्रांनो. प्रत्येकाने प्लीज एक रिक्वेस्ट करतो मी, प्रत्येकाने गा आता पावसाचे दिवस आहे, प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या कामाला जात असतो, प्रत्येका जॉबला जात असतो, पण मित्रांनो पाच दहा मिनिटं लेट पोचलात ना तरी काय हरकत नाही, कोणी वरडा खाऊन घ्या चालेल, पण घाई करू नका. तुम्ही घरी जेव्हा जातात, तुम्ही घरून जेव्हा निघतात, तुमची जी मम्मी, तुमची जी आई असते, तुमची जी होणारी बायको असते, तुमची जे मुलं असतात, ते वाट पाहत असतात की माझे वडील येणार आहे, माझा नवरा येणार आहे, माझा मुलगा येणार आहे. तर ते संध्याकाळी तुम्ही नीट सुखरूप यावं त्यासाठी ते देवाला ना रिक्वेस्ट करत असतात मित्रांनो. तर आपला जीव मित्रांनो खूप महत्वाचा आहे. गाडी बघा, आपण आज तरुण आहोत, आपल्यामध्ये एक यंग आहोत, तर आपल्यामध्ये सळसळतं रक्त आहे, तर ते रक्त आपण कुठं टाकायचं? रक्त सळसळतं रक्त आपण गाडीवर करतो मित्रांनो. तीनशे चारशे वर्ष अगोदर छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा होते, जे आपले मावळे होते, सळसळतं रक्त स्वराज्याचं स्वराज्य निर्माण करायचं होतं, त्याच्यात त्यांनी त्यांचा पूर्ण प्राण प्राण प्राणाचा त्याग केला आणि आपल्याला हे स्वराज्य निर्माण केलं. पण आता ही कंडिशन आता नाहीये. आपल्याला सळसळतं रक्त आहे आपल्या करिअरवर, आपल्या कामावर टाकायचं मित्रांनो. पण प्लीज आपल्या घरच्यांची घरच्यां घरचे आपले वाट पाहत असतात, नीट सगळ्यांनी यायचं, हेल्मेट घाला आणि गाडी स्लिप होत असतात. असे आता अशी घटना खूप होत असतात, ते आमच्या एरियात खूप होतात. त्याच्यावरच ही कविता लिहू बोललो. ह्याच्यात प्रेम पण आहे, एक मेसेज पण आहे. तू आपल्याला ही कविता प्रत्येकाला पाठवा, हृदयापासून लाईक करा, मला प्रोत्साहन करण्यासाठी सबस्क्राईब करा, like, share and comment. Thank you so much.